श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आजेगाव येथे आजपासून 2 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून या शंकरपटाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. स्वराज्याचे धाकले धनी श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या आजेगाव येथे आज दिनांक 24 आणि 25 जानेवारी असे 2 दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शंकरपट मालकांनी आपल्या बैलजोडीसह शंकरपटात सहभागी व्हावे असे आवाहन आजेगाव शंकरपट कमिटीतर्फे करण्यात आले आहे. या शंकरपटाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे, उद्घाटक सौ शोभाबाई तुकाराम टापरे राष्ट्रवादी, माननीय विवेकानंद किसनराव तांबेले सरपंच तथा भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, माननीय रविकांत रावजीराव देशमुख, नंदकिशोर खिलारे, सौ राणीताई नंदकिशोर काळे सरपंच आजेगाव, सौ संगीताताई गजानन नालिंदे पोलीस पाटील, श्री काकडे साहेब ग्रामसेवक आजेगाव, तलाठी फुलसावगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आणि शंकरपटाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल पतंगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर, आजेगाव शंकरपट कमिटीचे सदस्य, आजेगाव येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या 2 दिवसीय शंकरपटात 2 लाखांची जंगी लूट असणार असून यामध्ये अनेक गावातील शंकरपट बैलजोडी मालकांनी आपल्या बैलजोड्यांसह उपस्थित राहून शंकरपटाची शोभा वाढवावी असे आवाहन शंकरपट कमिटी आजेगावतर्फे करण्यात आले आहे. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
रोजी भव्य 2 दिवसीय शंकरपटाचं आयोजन केलेलं आहे. त्याचं उद्घाटन अनिलभाऊ पतंगे, रविसाहेब देशमुख, नंदभाऊ खिल्लारे, विवेक तांबिले यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. 2 दिवसाचा कार्यक्रम आहे. जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी सहभाग घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. बोला. 1,21,000ची जंगी लूट आजेगावमध्ये ठेवलेली आहे. प्रथम पारितोषिक शोभाबाई तुकाराम टापरे राष्ट्रवादी यांनी दिलेलं आहे. दुसरं पारितोषिक विवेकानंद किसनराव तांबिले सरपंच वाघजाळी यांनी दिलेलं आहे. तसंच क गटात 21,000चं पारितोषिक नंदकिशोर खिल्लारे जिल्हाध्यक्ष भाजपा अनुजाती मोर्चा यांच्याकडून दिलेलं आहे. तसंच दुसरं पारितोषिक रविकांत रावजीराव देशमुख यांच्यातर्फे दिलेलं आहे. असे एकूण 40 बक्षीस आहेत.
श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त दिनांक 24 आणि 25 जानेवारी 2026 मौजे आजेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली 2 दिवसाच्या भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या शंकरपटाचं आज सकाळीच उद्घाटन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अनिल भाऊ पतंगे यांच्या हस्ते पार पडलेले आहे. त्यांच्यासोबत सौ शोभाताई तुकाराम टापरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेत्या, विवेकानंद किशनरावजी तांबिले सरपंच, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा मान्यवर मंडळींच्या हस्ते पार पडलेले आहे. हा खेळ 2 दिवस सतत चालणार आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 31,001 रुपयाचं आहे आणि एकूण 20 बक्षीस आहेत एका गटात जनरल गटामध्ये आणि दुसऱ्या गटात म्हणजे लहान्या गटामध्ये क गटामध्ये 21,001 रुपयाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. येथे एकूण 20 बक्षीस आहेत. अशा दोन्ही गटामध्ये एकूण 40 बक्षिसाची भव्य लूट आहे आणि जवळपास या लुटीचा आकडा होतोय 2,01,100 रुपये. एवढ्या मोठ्या 2100 रुपये एवढी भव्य लूट या आजेगाव नगरीच्या वतीनं ठेवण्यात आलेली आहे. आणि या 2 दिवस सतत चालणाऱ्या या खेळामध्ये आलेल्या जे परिसरातील बैलमालक असतील, कास्तकार बंधू असतील, शेतकरी बंधू असतील, त्यांना आम्ही विनंती करतो की आव्हान करतो की या शंकरपटामध्ये जास्तीत जास्त बैल मालकांनी आपल्या बैलजोड्या घेऊन हजर उपस्थिती दाखवावी आणि या शंकरपटाची 2 दिवस शोभा वाढवावी, एवढीच आम्ही सर्व बैल.